नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ बेचाळीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर रताळे शिजवले आता सकाळी सकाळी तर नाश्त्याला. तर काल झेप्टोमध्ये रताळे स्वस्त भेटले, तेरा रुपये किलो, तेराचे अर्धा किलो होते. तर आणले तेवीस रुपयाचे, म्हणजे ते दोन सव्वीस सव्वीस रुपयाचे अर्धा किलो, एक किलो आणले. आणि मोसंबी आपल्याला भेटली थोडी महाग, तर मोसंबी पंचेचाळीस रुपये किलो आहे, पण भेटली चव्वेचाळीस रुपये किलोनी. मोसंबी पण खूप महाग भेटली. आणि वॉटरमेलन भेटला आहे आपल्याला पंचेचाळीस रुपयाला. तर वॉटरमेलन पण थोडा महाग केला आहे, पन्नास रुपयाला केला आहे. तो वीस रुपये डिस्काउंट होता, त्याच्यामुळे थोडी यांची प्राईस कमी झाली आहे. तर झेप्टोमधून आणलं होतं मी. तर कोल्ड कॉफी बनवायची आहे, तर कोल्ड कॉफीसाठी थोडं दूध काढून ठेवतो आता मी. तर एक ग्लास भरून, एक ग्लास तर लागणारच आहे दूध. तर शिवम इकडे खेळतोय गाडी.
एवढं का अजून वाचायचं?
हा झाले एक कप, एक ग्लास. आणि इकडं अन्वी बसली शर्ट खाते. काय शर्ट खाऊ राहिली, काय झालं बाळा? हम्म. तर द्राक्षे पूर्ण सुकले आता, थोडेसे कलर यायला लागला याचे, मनुके तयार व्हायला लागले. तर दोन एक दिवसात होईलच तयार. आणि इकडे चालू आहे कार्टून. तर आम्ही बघते कार्टून. ठेवलं का?
फ्रीजमध्ये ठेवलं.
आता हे नवीन दूध आणले आजचं. तर काल फ्लिपकार्टवरून काही टी शर्ट आणले, पण त्याच्यात नेमके दोन ब्लॅक पाठवले, दुसरे कलर मागितले होते, तर भलतेच कलर आले. एक टी शर्ट, तर तीन कलरचे टी शर्ट आहे. तर मागितले होते रेड आणि येलो कलरचे मागितले होते, तर याच्यामध्ये दोन्ही ब्लॅक कलरचेच आले याच्यामध्ये. तसे टी शर्टची क्वालिटी छान आहे, कॉटनची आहे. तर फाय हंड्रेडमध्ये तीन आले, हे बघू शकता, फाय हंड्रेडमध्ये तीन आले. तसं कलर छान आहे, फक्त ब्लॅक आहे. तर क्वालिटी भारी आहे, ड्रेस पण भारी आहे. आहे ना शिवा, मस्त आहे ना? खोलले ना आपण टी शर्ट, मस्त आहे.
नाही लागत.
तर काळे टी शर्ट आवडलेले नाही, तर कोणाला पाहिजे असेल तर माझ्याकडे कमेंट करा, मी तुम्हाला पाठवून देईन.
कोण कमेंट नाही करायला रिकामं तुम्हाला.
आहे ना शिवम?
पाचशे रुपये किती भारी गावून आले असता मला.
गाऊनच घ्यायचे आता तुला.
काय गरज नाही पैसे, तिथं नाही तिथं पैसे घालवायचे. दुसरा माणूस म्हणलं का तुला काय करायचंय, दुसरा फक्त शांत करायचं, दुसऱ्याला विचारच नाही करायचा.
हा हा भेटा तर फुकट बरं खाऊन घ्यायचं.
ना फुकट भेटत मग नका ना देऊ, तुम्हाला कोण सांगत द्या.
तर इथं रो रताळे शिजलेले. डंपरचा फोटो काढू काढला तर तुला टी शर्ट
किती घालायचं तिकडे
तीन तीन टी शर्ट आणले तुला, तीन टी शर्ट.
मला नाही लागत.
तर मस्त आहे, फक्त क दोन ब्लॅक आले.
तिथं नाही तिथं पैसे घालवायचे. माणूस म्हणलं का नाही तिथं त्यांना बरोबर हात कमी पडत.
कुठे जायचे तुला? जाय जाय. हा शिवम खेळतोय इकडे. इकडे चालू आहे स्वयंपाक. अर्धे बटाटे. लाईट काय लावला?
आधी बटाटे उसळ बनवायची.
उसळ कालच बनवली होती ना.
उसळ काल ती मोड आंबे मोडाची होती, आता मोड आले ती खराब होऊन जाईल.
आणि इकडे शिवम खेळतोय. काय काय आलंय तिकडे? हां इकडं नाही, इकडंच लाईट लावली फक्त. इकडं इकडं अंधार झाला होता, तिला दिसत नव्हतं. तर क्वालिटी मस्त आहे, भारी टी शर्ट आहे, एकदम मस्त आहे. तर एम साईजचे, best and best T shirt. तर आज एक गॅस स्टोव येणार आहे, शेगडी येणार आहे.
काय ते गॅस ठेवू नका नेऊ
कायला घ्यायला लावला मला गॅस स्टोव? मी कुकर घेणार होतो ना.
करू नका घेऊ, सांगेल तुम्हाला घेऊ नका.
जाऊ दे आता, मला काय घेणं नाही, मी तेच देणार आहे रात.
काय नाही द्यायचं, द्यायचं द्यायचं नाही, जायचंय नाही.
पैसे काय खर्च करायला लावले मला? Hi Shivam, how are you? तर शिवम छोट्या डंपरवर बसतोय, मस्त खेळतोय.
माझे माझे लाडके बहिणीचे पैसे द्यायचे नाही, सांगेन काय करायचं.
लाडके बहिणीचे पैसे नाही आले.
मला मग आता ते नाही, मी इथून मागते सगळ्यांचे तसेच पैसे माझे सगळे खर्चून टाकले. सगळे मला म्हणते तू पैसे काय केले मग.
हा
ते मोठे भांडे घेऊन राहिले,
घेऊ दे, मला काय घेणं नाही त्यांच्यावालं.
ते मोठे असून मला काही हे नाही. म्हणजे फुकटचं काय करायचं, देऊ नका खायला आण नका ना, पाहिजे मी काय करायचं ते.
अरे प शिवम जाकन
तेव्हापासून सांगायचे मला पैसे राहू द्या राहू द्या.
जाकन,
काहीतरी दागिने केला तर मी तेच आता मोडले असते चार पाच हजार आणि दिले असते बरोबर दोन चार खाली काय बारीक माणसांना व्यवसाय लागते माहिती असेल ते.
मस्त मस्त. हां सँडल.
हाय Shivam. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Okay, thank you.